या एजन्सीचा वापर केला जातो, पोलीस डिपार्टमेंटचा वापर केला जातो, महसूल डिपार्टमेंटचा वापर केला जातो, जिल्हा परिषदचा वापर केला जातो. आत्ता 10 मिनिटापूर्वी आपले कार्यकर्ते येस ग्रँडवर ते मीडियाचे लोक तिथं राहत होते, तिथं वकील मंडळी होते, आता रूममध्ये राहत होते, त्यांच्याकडे काहीतरी 50 का 60 हजार रुपये सापडले, कोणाकडे असतात ना. लगेच पोलीस यंत्रणेने ते आपले कार्यकर्ते 6 वाजल्यापासून जेलमध्ये आत नेऊन बसवलेत. काय हे डिपार्टमेंटचं कोणी असेल तर त्या पीआयला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं. म्हणजे इतका चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो. एखादा शिक्षक आपल्या बाजूने बोलला का त्याला निलंबित केलं जातं. ह्या
नाही, असं आहे की ही निवडणूक खरं म्हणूनच ही जी काही आहे ही गुंडगिरी, झुटिंगशाही हा म्हणजे त्यांचा तो स्थायी धर्म झालेला स्वभाव आहे. लोकांसमोर एक वेगळं चित्र उभं करण्याचा त्यांनी सुरुवातीला प्रयत्न केला आहे की साधा माणूस आहे, सज्जन आहे. खरं म्हणजे आता त्यांचं खरं रूप लोकांना दिसायला लागलेलं आहे. तर जनताच त्याबद्दल आता निर्णय करेल. तुम्ही जर पोलीस अधिकाऱ्याचे बाप काढायला लागल्यानंतर किंवा तुम्ही ज्या पद्धतीने आता या सगळ्या प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही काम करताय, निवडणूक आयोग त्याच्यावर नियंत्रण ठेवून आहे ना. याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असेल, काही तक्रार असेल तर निवडणूक आयोगाकडे आपण करू शकतो. फक्त लोकप्रियतेसाठी किंवा कोण असे जे बेछूट आरोप होत आहेत, मला वाटतं हे फक्त स्टंटबाजी, याच्या पलीकडे काही नाही आहे.